नमस्कार मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक. बघा, भरतखंडे जम्बूद्वीपे असं भारताला म्हटलं जातं. या ठिकाणी अवतारांची आणि संतांची ही भूमी आहे. या ठिकाणी तीर्थक्षेत्रांची मांदियाळी असं आपल्या भूमीला म्हटलं जातं, कारण ह्या तीर्थक्षेत्रामध्ये पवित्र अशी द्वादश ज्योतिर्लिंग आणि शक्तिपीठ आणि त्यानंतर स्वयंभू अशी त्या ठिकाणं या ठिकाणी आहेत आणि पवित्र अशा नद्या त्यांच्या आसपास पवित्र अशी तीर्थक्षेत्र त्या ठिकाणी आहेत. बघा, ज्या चार ठिकाणी कुंभमेळा भरतो अशा पवित्र नगरी देखील त्या ठिकाणी आहेत. आपण आंघोळीच्या वेळेस श्लोक म्हणतो, गंगे चैव यमुने गोदावरी नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिनम सन्निधी कुरु. तसं जर पाहिलं तर नद्यांना आपल्याकडे मातेचा दर्जा दिलाय, कारण ज्या पाच माता असतात त्यापैकी नदीला देखील माता म्हटलं जातं. अं, बघा मित्रांनो, नुकताच आपल्याजवळ जो कुंभमेळा पार पडला, या कुंभमेळ्यामध्ये जवळपास साठ कोटी लोकांनी स्नान केलं. केवळ कुंभमेळ्यातच नाही तर वर्षभर भारतातल्या वेगवेगळ्या नद्यांमध्ये वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रांवर भाविक जातात, दर्शन घेतात आणि त्या ठिकाणी स्नान करून स्वतःला पवित्र म्हणून घेतात. आणि पुण्य विविध ग्रंथांमध्ये स्नानाचं खूप महत्व त्या ठिकाणी सांगितलं आहे. परंतु बघा, जर तसं बघितलं, परंतु आत्ताच्या या युगामध्ये ह्या मोठ्या मोठ्या पवित्र नद्यांच्या तीर्थक्षेत्री मोठं मोठं इंडस्ट्रीयल सेक्टर कारखाने त्या ठिकाणी उभे राहिले. त्याच्यानंतर जो आपला भाविक त्या ठिकाणी जातो तर त्या ठिकाणी कशा पद्धतीनं त्या ठिकाणी ज नद्या खराब करतो. दुसरा मुद्दा की जे मोठे मोठे शहरं या नद्यांच्या काठावर वसलेले असतात आणि यांचं जे ड्रेनेजचं जे पाणी, यांचं जे मलमूत्र विसर्जन करणारे जे ड्रेनेज आहे ते नदीमध्ये सोडले जातात आणि त्याचा दुष्परिणाम कसा प्रकारे होतो आपण ते या याच्यातून बघून घेऊया. बघा मित्रांनो, केवळ ह्या नद्याच नाही तर आपल्या उपनद्या देखील बघा, आपल्या आसपासच्या नद्या देखील बघा. तुम्ही लासलगावच्या आसपास जर गेला नाशिक जिल्ह्यातील तर त्याच्या पूर्वेला जी नदी तिची कशा पद्धतीनं दुर्गंधी त्या ठिकाणी डेव्हलप झालेली दिसते. उगाव खेड्याच्या आसपास जी दोन गावांना विभागणारी जी नदी आहे त्या नदीची अवस्था बघा. नाशिक जिल्ह्यातील सगळ्या नद्या बघा तुम्ही, किंवा महाराष्ट्रातल्या बघा किंवा देशातल्या बघा, मी केवळ एकच सांगत नाही तुम्हाला. तर मित्रांनो बघा, नद्यांची जी काही आज दुरावस्था झाली आहे त्याला नेमकं जबाबदार कोण? सरकार जबाबदार की आपण जबाबदार की कारखाने जबाबदार? मी जर त्याच्यावर हा जो फोकस केला त्यातून असं लक्षात येतं ह्या गोष्टीला सगळेच त्या ठिकाणी जबाबदार आहेत. शासन मात्र मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी फंडिंग खर्च करतं आणि नद्या स्वच्छ करण्याकरता प्रयत्न करतं, परंतु असं लक्षात येतं की केवळ शासनच त्या ठिकाणी जबाबदार नसून प्रत्येक जण त्या ठिकाणी जबाबदार आहे. बघा, ज्यावेळेस प्रयागराजच्या कुंभमेळ्यामध्ये या ठिकाणी नद्यांचं जे पाणी त्या ठिकाणी चेक केलं गेलं त्यावेळेस तसं जर विचार केला तर पाणी जे चेक करण्याकरता काही त्या ठिकाणी पॅरामीटर्स असतात. आता आपल्याकडे जे काही महाकुंभमेळा झाला याच्यामध्ये जे पाणी चेक केलं गेलं तर बघा, सरकारच्या केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ म्हणजे त्याला सीपी सीबी म्हणतात, यांच्या आकडेवारीनुसार गंगेतलं जे पाणी चेक केलं गेलं होतं ते स्नानासाठी सुरक्षित नव्हतं आणि पिण्यासाठी तर दूरचीच गोष्ट आहे. आता मेजर म्हणजे पाण्याची स्वच्छता मोजण्याकरता दोन पद्धती त्या ठिकाणी वापरल्या जातात. जे सीपीसीबी म्हणजे केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनी ज्या पॅरामीटर्स लावले ते आपण ते बघून घेऊया. पहिली पद्धत म्हणजे B O D, biological oxygen demand, म्हणजे त्या पाण्यातील ऑक्सिजनचं प्रमाण किती आहे याच्यानुसार ठरलं जातं की हे पाणी स्वच्छ की अस्वच्छ. आता पाण्यातील जीवाणू आणि जैविक घाण आपण ज्याला म्हणतो ते नष्ट करण्यासाठी पाण्यामध्ये नेहमी ऑक्सिजन लागतो बघा. आणि ऑक्सिजन यातून कळतं की बीओडी जितका कमी तितकं पाणी स्वच्छ असं त्या ठिकाणी समजलं जातं. हा हा जो बीओडी किती असतो बघा, साधारणपणे एक मिलीग्रॅम त्या ठिकाणी लिटरमध्ये एक लिटरमध्ये एक मिलीग्रॅम बीओडी इतका असावं लागतं त्या ठिकाणी. परंतु स्नानासाठी बीओडीचा लेवल जो आहे ते तीन मिलीग्रॅम लिटर पेक्षा कमी असावं लागतं. परंतु कुंभमेळ्यामध्ये शेवटचा जो स्नान झालं त्याच्या वेळेस तो सहा पॉईंट झिरो इतका मिलीग्राम त्या ठिकाणी होता. म्हणजे तुम्ही अंदाज करू शकता की किती मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी प्रदूषण त्या ठिकाणी होतं. हे फक्त कुंभमेळ्याचीच गोष्ट नाही तर भारतातल्या अन्य नद्यांची हीच परिस्थिती आज आपण केली आहे बघा. आणि दुसरा जो काही त्या ठिकाणी पॅरामीटर्स आहे की नद्यांचं पाणी चेक करण्याकरता, जसं बीओडी लेवल चेक केली म्हणजे पाण्याचं ऑक्सिजन डिमांड या ठिकाणी किती आहे. कारण ज्यावेळेस पाण्यामध्ये आपण घाण फेकतो त्या ठिकाणी फुलं, नारळ किंवा जे मलमूत्र सोडलं जातं त्यामुळे ऑक्सिजन त्या ठिकाणी वापर होतो आणि ऑक्सिजनची बीओडी लेवल कमी झाली की समजायचं हे पाणी त्या ठिकाणी वापरण्याकरता स्वच्छ नसतं. तर बघा, दुसरी जी पद्धत आहे ते म्हणजे फेकल कॉलिफॉर्म. आता फेकल कॉलिफॉर्म काय आहे तर फेकल कॉलिफॉर्म हे मानवाच्या मल आणि मूत्रामध्ये आढळणारे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ते जीवाणू असतात. आता बघा, हे फेकल कॉलिफॉर्म मानवाच्या मलमूत्रामध्ये आढळतात. मग मलमूत्र नद्यात येतं कुठून तर मोठ्या मोठ्या शहराच्या आसपास ज्या काही ड्रेनेजच्या चाऱ्या असतात या चाऱ्या मात्र नदीत सोडल्या जातात किंवा नदीच्या बाहेर सोडल्या जातात, परंतु दुसऱ्या शहरामध्ये त्या ठिकाणी ते सगळं मलमूत्र त्या ठिकाणी एकत्र होऊन त्याचा एक लिमिट असतं ते चेक करण्याकरता. आता स्नानासाठी जे काही सीपीसीबी आहे या सीपीसीबीच्या रिपोर्टनुसार तर स्नानासाठी पाण्यामध्ये फेकल कॉलिफॉर्म हा पंचवीसशे एम पी एन म्हणजे शंभर मिलीपेक्षा असावं लागतं. आता पंचवीसशे एम पी एन असावं लागतं, तसं पिण्याकरता झिरो एम पी एन पाहिजे, परंतु धरलं ठीक आहे पंचवीसशे एम पी एन पर्यंत तुम्ही ते पाणी आंघोळी करता वापरू शकता. म्हणजे मलमूत्राचं प्रमाण फेकल कॉलिफॉर्म बॅक्टेरिया ह्या या बॅक्टेरिया फेज असतात, या घातक अशा बॅक्टेरिया फेज त्या ठिकाणी असतात. तर बघा, ज्यावेळेस शेवटची कुंभमेळ्याची जी तारीख झाली त्यावेळेस मात्र एकोणपन्नास हजार एम पी एन प्रति शंभर मिली पाण्यात इतकं पाणी खराब त्या ठिकाणी गंगेचं होतं. म्हणजे याच्यावरून आप तुम्ही अंदाज लावू शकता की किती प्रकारे, म्हणजे ज्या अडीच हजार कुठे आणि एकोणपन्नास हजार कुठे, अगदी बाकीच्या जे काही शाही स्नान झालं त्यावेळी देखील तशीच परिस्थिती त्या ठिकाणी होती. आता मला हे सांगायचंय मित्रांनो की बघा, त्या ठिकाणी असं म्हणतात की गंगेच्या जे पाणी आहे त्याच्यामध्ये जे सेल्फ क्लिनिंग प्रॉपर्टीज आहे, म्हणजे गंगेचं जे पाणी येतं हे हिमालयाच्या रिजन मधून येतं आणि हिमालयातून येताना त्याच्यातून विविध खडकांचे क्षार आणि मायक्रो अकराशे प्रकारच्या ज्या काही मायक्रोबॅक्टेरिया ज्या सेल्फ क्लिनिंग क्लिनिंग प्रॉपर्टी त्याच्यामध्ये, म्हणजे ते पाणी स्वच्छ करणाऱ्या, परंतु त्यांचं देखील काम त्या ठिकाणी थांबलंय. एवढ्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी गंदगी ही नद्यांच्या पाण्यामध्ये त्या ठिकाणी लोकांनी त्या ठिकाणी सोडली आहे. बघा, आता या ठिकाणी जर तसा विचार केला तर आपण आंघोळ करतो, त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये जर मलमूत्र असेल तर त्या पाण्याला किंवा त्या पवित्र तीर्थक्षेत्राची त्या ठिकाणी पवित्रता त्या ठिकाणी राहत नाही. तर तसं बघितलं त्याला जबाबदार कोण? बघा, ज्यावेळेस मात्र कुंभमेळा झाला त्या कुंभमेळ्यामध्ये साठ कोटी भाविक त्या ठिकाणी आले, तर शासनाने एवढ्या मोठ्या प्रमाणात स्वच्छता कर्मचारी त्या ठिकाणी हजारो कर्मचारी त्या ठिकाणी नियुक्त केले होते, तरी ते देखील कमी पडत होते. आपला प्रत्येक व्यक्ती एक नारळाचे हार आणि एक नारळ त्या गोदावरी गंगेमध्ये सोडत होता. आणि कशा प्रकारे बघा, ज्यावेळेस गंगेत ते नारळ किंवा हे जातात त्यावेळेस ते कुजायला लागतात आणि त्या ठिकाणी मात्र त्याचा बीओडी लेवल हा कमी होतो, ते प्राणी प्रदूषित होऊ लागतं. स्क्रीनवर देखील ते व्हिडिओ पाहू शकतात की कशा प्रकारे शहरातलं जे ड्रेनेजचं पाणी आहे हे ड्रेनेजचं पाणी गंगेत त्या ठिकाणी गोदावरी सो नदीत सोडलं जातं. अगदी प्रत्येक शहराची तीच गत आहे, फक्त हीच नाही, मी आज गंगेवर बोलत नाहीये, पण नद्यांची ती गत आहे. कारण त्या गंगेला आज आपण नद्यांना पवित्र मानतो आणि त्या नद्यांची अशी अवस्था ही कोणी केली असेल तर ती आपण करतो. शासन देखील मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी खर्च करतं, सगळ्या गोष्टी करतं, एवढे कोटीचा निधी आला तेवढा आला, परंतु आपण मात्र एक तर आपण दूरदर्शनाला गेलेलो असतो आणि दूरच्या प्रदेशात जाऊन त्या ठिकाणी स्वतःला म्हणतो की आंघोळ केल्याशिवाय या ठिकाणी आपल्याला मोक्ष मिळणार नाही किंवा आंघोळ केल्याशिवाय या ठिकाणी पुण्य भेटणार नाही, म्हणून प्रत्येक जण त्या ठिकाणी आंघोळ तर करतोच, पण आंघोळ करताना त्या ठिकाणी नदीमध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी फुलं सोडेल किंवा नारळ ह्या वस्तू त्या ठिकाणी सोडतो. त्यामुळे नद्या ह्या अपवित्र आणि घाण त्या ठिकाणी होते. नद्यात विविध प्रकारच्या मूर्त्या त्या ठिकाणी विसर्जन केल्या जातात. शहराच्या आजूबाजूचे जे काही ड्रेनेजचं पाणी त्या याच्यात सोडलं जातं, परंतु तुम्ही जे आंघोळ करताय ते पाणी नसून त्या ठिकाणी जवळपास पन्नास पट अधिक त्या ठिकाणी त्या फेकल कॉलिफॉर्म बॅक्टेरिया त्या ठिकाणी असतात. बघा, आज जर शासन म्हणतं की आम्ही त्याचं ड्रेनेजचं हे करतो, पण तसं नाही. मग तसं असेल तर सीपीसीबीच्या रिपोर्टनुसार त्या पाण्यामध्ये ह्या गोष्टी यायलाच नकोत. म्हणजे पाण्याची शुद्धता मेजर करण्याकरता ह्या ज्या दोन पद्धती त्या ठिकाणी सांगितल्या आहेत, तर बघा अशा पद्धतीनं नद्या आज किती घाण झालेल्या आहे. तुम्ही आपल्या आजूबा आजूबाजूच्या नद्यांचं बघा, जर डोंगराळ प्रदेशातून जर तुम्ही गेले त्या ठिकाणी नद्या स्वच्छ असतात, पण जसं जसं त्या ठिकाणी शहरीकरण वाढत जातं नद्या या असे जे अस्वच्छ होतात. नद्या आपली राष्ट्रीय संपत्ती म्हणून आपण त्या ठिकाणी जपल्या पाहिजे. आजही तुम्ही जर नर्मदा नदीमध्ये गेले तर अतिशय स्वच्छ त्या ठिकाणी पाणी, पिण्यायोग्य पाणी त्या ठिकाणी असतं. परंतु जर नर्मदेचा उगम बघितला तर ओंकारेश्वर पासून निघून अमरकंटक पर्वतात उगम पावणारी नर्मदा ही ओंकारेश्वर येईपर्यंत स्वच्छ असते, नंतर खलघाट वगैरे त्या ती स्वच्छ असते. परंतु जसं जसं पुढे त्याला इंडस्ट्रियल एरिया किंवा शहरं लागतात तसं तसं नर्मदेचं पाणी देखील आता लोक खराब करायला लागले त्या ठिकाणी. म्हणजे बघा अतिशय स्वच्छ असणारी नर्मदा देखील आज काही वर्षांनी भीतीयुक्त असं वाटतं की ही राहिलेली भारतातील एकमेव नदी आपण प्रदूषित करतो की काय. अतिशय स्वच्छ असं पाणी आणि नितळ पाणी त्या ठिकाणी त्या नदीत असतं. आपल्या नद्या देखील आज बघा तुम्ही शहराच्या आसपास जर गेले तर त्या ठिकाणी प्लास्टिकचा कचरा, प्लास्टिकच्या बाटल्या, त्यानंतर जे काही अपशिष्ट त्या ठिकाणी पदार्थ त्या ठिकाणी सोडले जातात, मलमूत्र त्या ठिकाणी सोडले जातात. एक धोकादायक रिपोर्ट असा आहे की बऱ्याच ज्या झोपडपट्टी वस्ती त्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी त्यांच्या संडास वगैरे त्या मलमूत्राचं जे काही ड्रेनेज त्या ठिकाणी नसतं ते डायरेक्टच नदीमध्ये त्या एका नळीच्या साहाय्याने त्या ठिकाणी वाहून जातं. या लोकांच्या आता बऱ्याच झोपडपट्ट्यांमध्ये त्या ठिकाणी जागाच नाही त्या ठिकाणी, म्हणून मोठ्या प्रमाणात प्रयागराजच्या आसपास एवढा मोठा लोकांचा समूह आहे की त्यातून त्या मलमूत्र डायरेक्टच गंगेत सोडलं जातात. म्हणून जे काही सेल्फ क्लिनिंग प्रॉपर्टी आपण म्हणतो, गंगेवर रिसर्च झाला होता की सेल्फ क्लिनिंग प्रॉपर्टी म्हणजे गंगा स्वतःला शुद्ध करून घेते, परंतु ती सेल्फ क्लिनिंग प्रॉपर्टी देखील आज फेल व्हायला लागली आहे. तर बघा मित्रांनो, कदाचित फेकल कॉलिफॉर्म बॅक्टेरिया एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे. तुम्ही विचार करा, ज्या जर उज्जैनला गेलो होतो आम्ही परवा, तर त्या ठिकाणी नदीजवळ उभं राहिलो तेव्हा आम्हाला पाच मिनिटं त्या ठिकाणी उभं राहता येईना, एवढं घाण पाणी तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. कालचाच त्या ठिकाणी फोटो आहे, तरी काही लोक त्या ठिकाणी आंघोळ करत होते. त्याच्यामुळे बघा कॉलरा, टायफॉइड, डोळ्याचे आजार आणि विविध त्वचेचे आजार त्याच्यातून लोकांना झाले. कोरोनाच्या काळानंतर जेव्हा काही लोकांना झाले नसतील तो भाग वेगळा आहे, परंतु काही बऱ्याच डॉक्टरांनी त्या ठिकाणी असं सांगितलं की त्याच्या आल्यानंतर प्रयागच्या कुंभमेळ्यानंतर अनेक लोकांना त्या ठिकाणी साथीचे आजार त्या ठिकाणी झाले. आता सगळ्यांना होत होत असेल असंही नाही, जास्त त्याच्या शरीराच्या रेजिस्टन्सनुसार असतं, परंतु आपण जे पाण्यात आंघोळ करतो ते पाणी खरंच स्वच्छ आहे का, हा महत्वाचा मुद्दा आहे. परंतु याला देखील आपण जबाबदार आहे. त्यामुळे लक्षात घ्या, जेव्हा आपण कुठल्याही तीर्थक्षेत्रावर जाऊ तेव्हा मात्र नदीमध्ये आंघोळ करा, मात्र नदीमध्ये एक कण देखील आपण त्या ठिकाणी सोडला नाही पाहिजे. ना आपण त्या ठिकाणी फुलं सोडणारे, ना आपण त्या ठिकाणी त्या नदीला काही लोक मात्र त्या ठिकाणी भाकरीचा नैवेद्य किंवा पुरणपोळीचा नैवेद्य देखील सोडतात. म्हणजे ह्या आपण म्हणतो त्या ठिकाणी फुलं नारळ हे काहीच सोडलं नाही पाहिजे. त्यामुळे नदी आपली राष्ट्रीय संपत्ती आहे. प्लास्टिकच्या पिशव्या, प्लास्टिकच्या बॅगा, बाटल्या या सगळ्या गोष्टी सोडतात. त्यामुळे याच्यावरती आपण देखील मोठ्या प्रमाणात लक्ष दिलं पाहिजे. दुसरं म्हणजे सरकारने देखील यावर नियंत्रण केलं पाहिजे की तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी ज्या ड्रेनेजच्या चाऱ्या आहेत त्या लांब शहराच्या बाहेर नेऊन त्याचं रिसायकल करून त्या सोडल्या पाहिजेत, हे तरी केलं पाहिजे. परंतु आज जर तसं बघितलं तर मोठ्या प्रमाणात जर फेकल कॉलिफॉर्म त्या बॅक्टेरियाचा फेज त्या ठिकाणी येत असेल तर मग हा येतो कुठून? मोठ्या प्रमाणात जर आज जर बघितलं की खरोखरच हे पाणी तोंडात घेऊन चूळ भरण्यासारखं आहे का, तुम्ही तो विचार करायचा त्या ठिकाणी. त्यामुळे आपली ही राष्ट्रीय संपत्ती नद्या, सरकार, आपण आणि सगळ्याच लोकांची जबाबदारी ती आपली की या पवित्र तीर्थक्षेत्रांच्या याच्यामध्ये पूर्वी असा एक काळ होता की नद्यामध्ये झऱ्या करून त्याचं पाणी पिलं जायचं, परंतु आज त्या गोष्टी स्वप्नवत वाटायला लागल्या. म्हणून मित्रांनो, नद्या ही आपली राष्ट्रीय संपत्ती आहे, ती तुम्ही जपा आणि जपलीच पाहिजे. केवळ ही एक एकट्याचं काम नाही, हा सरकारचा दोष नाहीये किंवा प्रशासनाचा दोष नाही किंवा आपलाही दोष नाही. त्या ठिकाणी सगळ्या सिस्टमच त्या ठिकाणी अशा पद्धतीने कारणीभूत करा त्या ठिकाणी असतात. लोक पुण्य करायला जातात, पुण्य होत नाही, मात्र त्या ठिकाणी पाप करून येतात की नद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मलमूत्र सोडलं जातं आणि मोठ्या प्रमाणात नारळ. जर तुम्ही कुंभमेळ्याचं जर व्हिडिओ पाहिले तर त्या प्रशासनाला जेरी चालवतं, त्यांनी जेसीबी लावून ते नारळ आणि फुलं बाजूला फेकले. त्यामुळे काय होतं की त्या नद्यामध्ये ते कुजलं जातं, त्या ठिकाणी बीओडी लेवल त्या ठिकाणी हा अतिशय धोक्याच्या खाली जातो आणि फेकल कॉलिफॉर्म बॅक्टेरिया त्या ठिकाणी वाढतात, लोकांना साथीचे आजार त्या ठिकाणी पसरतात आणि हेच पाणी शेतीला पर्क्युलेशन उतरतं, ते पाणी पिण्यायोग्य देखील नसतं. म्हणून सगळ्यांनी आज एक चिंतन करायचंय की मी नदीमध्ये कुठलंही प्लास्टिक सोडणार नाही, की नदीमध्ये फुलं सोडणार नाही, नदीत नारळ सोडणार नाही किंवा नद्या घाण करणार नाही. त्यामुळे ही सुरुवातच आपल्यापासून केली पाहिजे आणि शासनाने देखील या ठिकाणी त्या लक्ष दिलं पाहिजे. धन्यवाद.